मुंबई नागपूर हायवेवर असलेला सिंदखेड राजा आणि तिथे असलेली जिजाऊ सृष्टी. ही जिजाऊ सृष्टी खरं तर एक प्रतीक आहे महिला सक्षमीकरणाचं आणि हे प्रतीक आहे इतिहासातलं. महिलांनी जर ठरवलं तर त्या काय करू शकतात हे या जिजाऊ सृष्टीत आल्यानंतर आपल्याला कळतं. जिजाऊ ज्या आपल्याला माहिती आहे की शिवाजी महाराजांच्या आई म्हणून आपल्याला सगळ्यांना त्यांची ओळख आहे, पण असं जरी असलं तरी जिजाऊ या शिवाजी महाराजांच्या पहिल्या गुरु होत्या. त्यांनी केवळ स्वराज्याची बीजच पेरली नाही, तर ती बीज मोठी होऊन वटवृक्ष त्याचा कसा होईल हे शिवाजी अगदी लहान होते तेव्हापासून त्यांनी जातीनं पाहिलेलं आपल्याला दिसून येत आहे. आणि या सगळ्यामध्ये नंतर आपल्या लक्षात येत आहे की न्यायप्रियता असेल, सर्वसमावेशकता असेल, हे शिवाजी महाराजांचे गुण जे स्वराज्य मिळवण्यासाठी, स्वराज्य स्थापनेसाठी अतिशय महत्त्वाचे मानले गेले, त्याची बीजं जी आहे ती सुरुवातीचे त्यांचे गुरु म्हणजेच जिजाऊ यांनी पेरलेली. आता या बीजाचा वटवृक्ष झाल्याचं आपल्याला सगळ्यांना कळतं, पण आज या जिजाऊ सृष्टीचं महत्त्व जर आपल्याला कळायचं असेल तर या जिजाऊ सृष्टीला आपण आलंच पाहिजे. महिला नक्की काय करू शकतात आणि कसं करू शकतात हे या सृष्टीमध्ये आल्यानंतर आपल्याला कळतं. चला तर मग एक टूर करूया आपण या जिजाऊ सृष्टीची.
असं म्हणतात की जर एखाद्या आईने एखाद्या शूर व्यक्तीला जन्म दिला असेल तर ती आई खास असावी. अर्थातच आपण महान योद्धा शिवरायांची माता जिजाबाई यांच्याविषयी बोलत आहोत. जिजाबाई यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा येथे झाला. जिजामातांचे धैर्य, कर्तव्याची तीव्र भावना, स्वाभिमान यामुळे शिवाजी महाराजांना सर्वात महान मराठा शासक आणि योद्धा बनण्याची प्रेरणा मिळाली. राजमाता जिजाऊ या अहमदनगरच्या लखुजी जाधवरावांच्या कन्या होत्या. जिजाऊंच्या आईचे नाव म्हाळसाबाई उर्फ गिरिजाबाई असे होते. डिसेंबर 1605 मध्ये जिजाऊंचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. शहाजीराजे भोसले हे निजामशाहीचे सरदार होते. त्यानंतर 19 फेब्रुवारी 1630 रोजी जिजाऊंनी शिवाजी महाराजांना जन्म दिला. शिवरायांच्या जन्मानंतर शहाजीराजांनी जिजाऊंच्या हाती पुण्याची जहागिरी सुपूर्त केली होती. कुशल अधिकाऱ्यांसमवेत शिवरायांना सोबत घेऊन त्यांना घडवत जिजाऊ ही जहागिरी सांभाळत होत्या. निजामशाही, आदिलशाही आणि मुघलांच्या सततच्या स्वाऱ्यांमुळे त्या काळी पुण्याची अवस्था अतिशय भीषण झाली होती. अशा प्रतिकूल परिस्थितीत देखील जिजाऊंनी दादोजी कोंडदेव यांच्यासोबत नेटाने पुणे शहराचा पुनर्विकास केला आणि स्थानिक लोकांना अभय दिले. शिवरायांची संपूर्ण जबाबदारी जिजाऊंनी समर्थपणे सांभाळली. जिजाऊंनी शिवरायांना लहानपणापासून तत्कालीन भयावह वस्तुस्थितीची हळूहळू जाणीव करून द्यायला सुरुवात केली होती. जिजाऊंनी रामायण, महाभारतातील गोष्टी सांगत शिवरायांना घडविले. जिजाऊंच्या संस्कारामुळे शिवाजीराजे घडले.
छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव असे राजे होते ज्यांच्या दरबारात कोणत्याही महिलांचं नाच गाणं झालं नाही.
आणि या प्रकरणाची कुठेही नोंद देखील आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि हे केवळ शक्य झालं ते म्हणजे राजमाता जिजाऊंमुळे. हे त्या राजमाता जिजाऊंचे संस्कार आपल्याला इथे पाहायला मिळतात.
शिवरायांच्या पत्नी सईबाई यांच्या निधनानंतर संभाजी राजांची संपूर्ण जबाबदारी जिजाऊंनी उचलली होती. शिवाजी महाराजांच्या प्रथम पत्नी सईबाई यांचे भाऊ बजाजी निंबाळकर यांना जुलमाने बाटविण्यात आले होते. त्यांना हिंदू धर्मात परत येण्याची इच्छा होती. शिवाजी महाराजांचाही त्यांना पाठिंबा होता. प्रत्येक वेळी धर्मराजकारणात जिजाऊ राजांच्या पाठीशी ठाम उभ्या राहिल्या. जिजाऊ राजांच्या सर्व स्वारांच्या लढायांचा तपशील ठेवत असत. शिवरायांच्या खलबतात आणि सल्लामसलतीत जिजाऊ भाग घेत असत. शिवाजीराजे आग्र्याला कैदेत असताना राज्याची संपूर्ण जबाबदारी जिजाऊंनी कौशल्याने निभावून नेली होती. शिवरायांना त्यांच्या कर्तृत्वाची जाणीव करून देताना जिजाऊंनी त्यांना राजनीती देखील शिकविली. समान न्याय, अन्याय करणाऱ्याला कठोरात कठोर शिक्षा देण्याचे धाडस त्यांनी शिवरायांना दिले. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पाहून राज्याभिषेकानंतर अवघ्या 12 दिवसांनी इसवी सन 1674 रोजी जिजाऊंनी त्यांच्या स्वतंत्र हिंदवी स्वराज्यात अखेरचा श्वास घेतला. वयाच्या 80व्या वर्षी जिजाऊंचे रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड गावी वृद्धापकाळाने निधन झाले. राजमाता जिजाऊ या आपल्या मनात तयार असलेली हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकार करण्यासाठी छत्रपती शिवरायांना ज्ञान, चारित्र्य, चातुर्य, संघटन, कौशल्य व पराक्रम अशा राजस व सत्वगुणांचे बाळकडू देणाऱ्या राजमाता होत्या.